नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे मंगळवार, नाही, आज आहे बुधवार. वार सांगताना थोडासा गोंधळ होतो. आज आहे बुधवार आणि उद्या आहे आखीचा वाढदिवस. आजचा हा ब्लॉग आजचा आणि उद्याचा मिळून होईल किंवा आजचा वेगळा आणि उद्याचा वेगळा करून करेन मी. तर 17 एप्रिल आखीचा वाढदिवस असतो, सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यांच्या वाढदिवसाच्या आधीच सगळ्यांच्या लक्षात पण आहे. बऱ्याच जणांचे कमेंट पण आले. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि मी लागली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. कारण लवकरच का लागते, कारण सध्या 8 वाजता बरोबर जेवते, कारण जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 1 तासाचं अंतर असावं. आणि आता निवडते मी या ठिकाणी शेपू. हे बघा, शेपू आज छान मिळाला आणि शेपूची भाजी मला खूप जास्त आवडते. मुगाची डाळ घालून असेल किंवा शेंगदाण्याचं कूट घालून असेल, पण शेपू मला प्रत्येक सीझनमध्ये मी भरपूर खाते. शेपू, करडई या भाज्या मला जास्त आवडतात. पालेभाजीमध्ये मला फारसा पालक आवडत नाही, नाहीतर आणि आंबट चुका या दोन भाज्या मला आवडत नाहीत. पालक पनीर केलं तर थोडं तरी खाते, पण साधं जो पालक असतो तो फारसा मला आवडत नाही. पण बाकीच्या सगळ्या पालेभाज्या मला खूप जास्त आवडतात. आंबट चुका मात्र मी खाऊच शकत नाही. पालक जबरदस्तीनं तरी खाते, पालक पराठे वगैरे खाते मी, पण शेपू, करडई, मेथी, तांदळी, त्याचप्रमाणे पोकळा, शेवग्याची शेंग तर अगदी जीव की प्राण आहे माझा, म्हणजे इतकी जास्त मला आवडते. खरोखर या ज्या पालेभाज्या आहेत किंवा आपल्याला ज्या निसर्गाने हे सगळं दिलेलं आहे ते सोडून आपण बाटल्यांमधली औषधं पितो. मला स्वतःच आश्चर्य वाटतं, मी पण तेच करते की ह्यात सगळं काही आहे, लोह आहे, खजिना आहेत, प्रोटीन्स आहेत आणि आपण कशात पैसे घालवतो तर औषधे आणि दवाखान्याचे फेरे. त्यापेक्षा कंटाळा न करता भाज्या निवडा, भाज्या खावा भरपूर, भाज्यांमध्ये सगळं काही आहे. तर आता मी कशी शेपूची भाजी करते हे तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. शेपूची भाजी 2-3 वेळा धुवून घेतली आहे आणि अशी स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून ठेवली आहे, म्हणजे जेणेकरून ते त्यातली पूर्ण माती निघून जावी. आणि मी चिरत नाही पालेभाज्या, बारीक खुडते, चिरत नाही, कारण चिरल्यावर त्यातले मला वाटतं विटॅमिन्स काही काही कमी होतात, म्हणजे धुवून चिरल्यावर कमी होतात, आधी चिरले तर नाही होत. आणि लसूण घेते कुटून खलबत्त्यामध्ये, तुकडे केलेल्या लसणापेक्षा अशी खलबत्त्यातली जी चव असते ती खूप छान लागते. तर आपण आता लसूण कुटून घेऊया. आता कढईमध्ये छानपैकी तेल घालूया. खरं तर पालेभाज्या मोहरीच्या तेलातल्या खूप छान लागतात, पण सध्या मी मोहरीचं तेल आणत नाही आहे, कारण ज्यांच्याकडं मी ज्योतिषशास्त्राचा क्लास केला आहे आणि अजूनही काही काही गोष्टी शिकते, त्यांनी मला स्वतः असं सांगितलं की मोहरीचं तेल जरा घरामध्ये कमी आणत जा. शनिवार घालतो आपण कारण ते तेल, आणि शनी नाराज होण्याची शक्यता असते आणि मी हे सगळं पाळते, त्यामुळं मी आता कमी केलं आहे.
आता बघा तेल तापवले. खरं तर कच्च्या घाणीचं तेल खाल्लेलं चांगलं आहे असं डॉक्टरसुद्धा मला परवा म्हटले. आता मी कच्च्या घाणीचंच तेल चालू करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आत्ता मी घातलं आहे आपलं नेहमीचं खाद्यतेल, गोड तेल. त्यानंतर थोडीशी मोहरी. बरेच जण पालेभाज्यांमध्ये मोहरी जिरे घालत नाहीत, पण त्यामध्ये आपले आपले एक आयुर्वेदिक गुण असतात, म्हणून प्रत्येक भाजीमध्ये जिरे, मोहरी आणि हळद हे घालावंच, कारण आपली बॉडी डिटॉक्स ठेवण्याची काम या गोष्टींमध्ये असतं. त्यामुळं जिरे, मोहरी आणि हळद हे प्रत्येक भाजीमध्ये थोडं तरी घालावं असं मला वाटतं. आता जिरे मोहरी तडतडलेलं आहे. आता यामध्ये लसूण, मिरची. आता जर मुगाची डाळ आपण घालत असू, कुणी मुगाची घालतं, कुणी मसुराची घालतं आणि शेपूच्या भाजीमध्ये तांदूळसुद्धा भिजवून घालतात. मी अजून तशी भाजी कधी ट्राय केली नाही आहे, पण म्हणतात ती पण भाजी छान लागते. बघूया, एकदा ट्राय करूया. सगळ्या प्रकारच्या भाज्यांची चव घेतली पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. आणि काही जणांना शेपू ढेकर येतो म्हणून आवडत नाही, पण शेपूनं ढेकर का येतो, तर शेपू शरीरातल्या सगळ्या गोष्टींचं पचन करतो आणि म्हणून आपल्याला शेपूमुळं तो ढेकर येतो. त्यामुळं तुम्ही जर शेपू आहारात घेत नसाल फक्त ढेकर येतो या कारणामुळे, तर तसं करू नका. शेपूमध्ये खूप काही काय आहे. गुगल सर्च करा, गुगल आपल्याला सगळं दाखवतं की कुठल्या भाजीतून काय मिळतं. त्यामुळं शेपू पालेभाज्या खात जावा. आता मी तुम्हाला भाजी झाल्यावर दाखवते. यात आता मीठ घालणार आहे आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. इकडे छोट्याशा कुकरला भात लावलेला आहे. करता करता 100 वेळा कट करावा लागतो, कारण अखिलेश गेलाय कपडे आणायला. मग त्यानं फोन केला, आई 2 ड्रेस घेऊ का एक ड्रेस घेऊ? त्या अखिलेश थांबा, मी आता भेटून बोलते तुमच्याशी. थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये. मीठ बेतानच घालायचं पालेभाजीत, कारण ती नंतर खूप कमी होते. आणि मीठ झालं की मग मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता याला शिजून द्यायची चांगली.
शेवग्याची आमटी करणारे. शेवगासुद्धा आठवड्यातनं 2, 3, 4 वेळा खात जावा. शेवग्यामध्ये खूप सारे औषधी गुण आहेत. इकडे तोपर्यंत शिट्ट्या झाल्या. असे छोटासा कुकर, छोटी छोटी भांडी मला खूप आवडतात. आता एक लोखंडी कढई घ्यायची आहे मला, कारण या सगळ्या भाज्या मी पहिल्यांदा लोखंडी कढईत करायचे. इथं आल्यापासून अजून लोखंडी कढईला काही अजून मुहूर्त लागला नाही आहे, पण लवकरच घेणार आहे. उन्हाळ्यात घामाने किती हाल होतात बघा. आता हा ड्रेस डायरेक्ट धुवायला टाकला पाहिजे, एवढा घाम आलेला आहे. फ्रीजचा वरचा पसारा आवरायचा आहे. फ्रीज तुम्हाला काल दाखवला मी, सगळा आवरून घेतला होता स्वच्छ एकदम. असं वाटतं फ्रीज उघडावा. असं उन्हाळ्यात मी खूप वेळा करते, फ्रीज उघडते, चेहरा आतमध्ये घालते आणि बेलासुद्धा येते धावत धावत. फ्रीज उघडला की बेला धावत येते, ती पण असं करते आणि जाते. तिला माहिती आहे त्यातनं गार वारं येतं. तर मी तुम्हाला काय सांगत होते, मुलांच्या मागं लागावं लागतं बघा. म्हणजे मुलांना म्हणावं लागतं की एकच ड्रेस घ्या बास, दोनच घ्या बास. म्हणजे असं घे रे घे असं, म्हणजे काही काही मुलांना म्हणावं लागतं अरे बास किती कपडे झालेत तुला, किंवा कपाटात जागा नाही आहे. तसं आमच्या आखीचं उलट आहे, फक्त वर्षातनं एक ड्रेस वाढदिवसाला आणि एक ड्रेस मी जबरदस्तीनं दिवाळीला घेते, अन्यथा तो कधीच कपडे, चप्पल, घड्याळ, गॉगल या गोष्टी अजून एवढा मोठा झालाय तरी पैसे घालवत नाही. आत्ता जबरदस्तीनं पाठवलंय. आत्ता पण त्याला म्हटलं अखिलेश 2 ड्रेस घे, आई नाही आत्ता एकच बास, दिवाळीत बघू, एकच बास. त्यानं शेवटपर्यंत माझं ऐकलं नाही, त्याचाच फोनमध्ये आला म्हणून व्हिडिओ कट केला आणि तो आत्ता शेवटी एकच ड्रेस घेऊन येतोय. कितीही मागं लागा पण तो इतका पैशाचा आत्तापासून विचार करतो. म्हणजे माझ्यात ती कंजूशी यायला पाहिजे होती, ती त्याच्यात आहे की तो नाही कपड्यात पैसे घालवायचे नाहीत, चप्पलमध्ये पैसे घालवायचे नाहीत, फालतू पैसा घालवायचा नाही, हे त्याचं असतं. खाण्यापिण्याची आवड आहे पण कपडे किंवा असे शौकीन जे आपण म्हणतो तसा तो खूप अजिबात खूप समजूतदार आहे. लहानपणापासून त्यानं कधी हट्टच केला नाही. तर चला आता भाजी करूया आणि मग पोळ्या करायच्यात आणि डाळ करायचे. कुकरला आता भात लावलाय, डाळ पण शिजवून ठेवली आहे आणि फक्त आता आमटी, पोळ्या आणि मग हे सगळा कट्टा आवरायचा. भेटते तुम्हाला थोड्या. ओवी आली खेळून, ओवी पण घामेघूम झाली आहे. एवढ्या घामात एवढे मोठे केस सोडलेले असतात. किती वेळा सांगितलं केस बांध, सांगितलं की नाही?
आत्ता सोडलं.
बांधा केस. काय खेळून आलीस?
काय नाही, मैत्रीणच नव्हती कोण, एक मैत्रीण होती.
सगळ्या गावाला गेल्यात ना?
हम्म.
छान गरमागरम पोळी. इकडे बघा शेपूची भाजी केवढीशी झाली बघा, दिसत किती होती. आणि इकडे पोळ्या झाल्यात.
पोळ्या, भाजी, भात आणि आमटी सगळं झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं सगळं किचन आवरलं आणि कपडे बदलले, तोंड हातपाय स्वच्छ गार पाण्याने धुतले आणि आपण नेहमी आपल्या घरात जो स्त्रियांचा अवतार असतो त्यामध्ये आले आणि आता डर्मिकूल घेऊन बसली आहे. मस्त गळ्याला वगैरे लावायची रात्री झोपताना, म्हणजे मग घामोळ्या वगैरे येत नाहीत. उघडून दे की. आणि ओवीचा तोंड हातपाय धु म्हणजे पावडर लावू. आणि आता आखी आला की जेवायचं आणि मग थोडी चार भांडी असतात ती घासायची आणि झोपून जायचं. झोपते म्हणजे मी झोपते उशिरा, रिप्लाय खूप करत बसते. रिसेलिंगचं जे काम करते त्याचं रात्री काम करते मी, स्टेटसला रिप्लाय देणं वगैरे. बेला बेला ये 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 इकडं ये, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ ह्याच्यात बघ, हे बघ कोण आहे, बघ कोण आहे, ये ये ये, आजोबा आले, आजोबा आले, ये ये, आला आला आला, आजोबा म्हटलं की आला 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 आला. तर अशा पद्धतीनं संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलं. त्यात मी तुम्हाला दिवा उदबत्ती वगैरे केलेलं दाखवलं नाही, कारण शूटिंग घ्यायला कुणी नसतं. ट्रायपॉड एवढा फिरवणं अजून मला सवय नाही आहे. सवयीचा भाग झाला की सगळं जमेल. आणि आता 2 फोन आणि 2 ट्रायपॉड अशी सेटिंग करणार आहे, म्हणजे मग ते अवघड जाणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन एखाद्या ब्लॉगसोबत. आणि कालचा मोनोपोजचा व्हिडिओ बघा, आपल्याला बायकांसाठी तो गरजेचा आहे. खूप कमी जणींनी बघितला, पण बघत जावा, असे पण व्हिडिओ बघत जा ज्यातून आपल्याला काहीतरी माहिती मिळते, अनुभव मिळतो. आणि या विषयांवर बोलायला लाजायचं नाही, बिनधास्त बोलायचं. आपल्याला वाटलं ना की असं असं होतंय तर डायरेक्ट डॉक्टरांकडे जायचं आणि सांगायचं की म्हणजे नाही, मला हे सहन होत नाहीये. आपल्यावर उपचार होतात चांगले, वेळेत उपचार झालेले कधी पण चांगले. मी गेले कारण माझी एका मैत्रिणीची, आपल्या कमेंट बॉक्समध्ये बघा आत्मा मालिक म्हणून जी माझी मैत्रीण, त्यांना मी आत्मा मालिकच म्हणते, नावानं हाक मारत नाही. तर त्यांची जाऊबाई आत्ता गर्भाशयाच्या कॅन्सरनी गेली आणि ते ऐकल्यापासून मी खरं जास्तच कालपासून थोडं जास्तच हे केलं की नाही बाबा लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मुलांना आपल्याशिवाय कोण आहे ना, म्हणजे मुलं उघड्यावरच पडतील जर मला काही झालं. त्यामुळं आता इथून पुढं दवाखाना, खाणेपिणे, पुरेशी झोप आणि टेन्शन न घेणे या 4-5 गोष्टींचं स्ट्रिक्टली पालन घेणार, म्हणजे करतीच आहे आणि करणार पण आहे. पुरेशी आराम, पुरेसा झोप सगळं पाहिजे व्यवस्थित माणसाला, तरच माणूस नीट राहू शकतं. आणि आपल्यासाठी नाही पण आपल्या मुलांसाठी आपल्या हेल्थकडे लक्ष द्या, वेळेत लक्ष द्या, म्हणजे असं काही होण्याच्या आधी. आज तिचंही वय आपल्या इतकंच होतं. माझं वय विचारलं काल कुणीतरी, तर मी 40ची आहे, मला सांगायला अजिबात लाज वाटत नाही किंवा मी स्त्रियांप्रमाणे वय लपवायचं नाही किंवा स्त्रियांचं वय विचारायचं नाही या मताची मी नाही. जेवढं आपलं वय होईल तेवढी आपली मॅच्युरिटी वाढते, म्हणून वय सांगायला कधी लाजायचं नाही. कारण आज जरी आपण 30चे असू, 25चे असू, 20चे असू, 35चे असू, तर उद्या आपल्याला 40तून, 45तून, 50तून सगळ्यातून जायचं आहे. वय मॅटर नाही करत. आतलं जे हृदय आहे ना ते कायम तरुण आणि स्वच्छ ठेवायचं. तर माझी 40शी आता मी ओलांडलेली आहे असं म्हटलं तरी चालेल, किंवा मी 40शीतली आहे म्हटलात तरी चालेल. कारण वय लपवणं मला कधीच आवडत नाही. मी कधीही कुणी वय विचारलं मी डायरेक्ट सांगते. कुणीतरी काल कमेंट केला आणि मी त्यांना उत्तर पण दिलं. आणि सगळाच वर्ग म्हणजे माझ्या मैत्रिणी पण ज्या सगळ्या आहेत त्या 35 ते 40 या वयोगटातल्याच आहेत, तिशीतल्या पण आहेत. आणि कसं आहे, एक 35 ते 40 हे वय ना मला असं वाटतं की खूप नाजूक असतं. म्हणजे बोलायला गेल्यावर खरं मला खूप बोलायला लागतं, कारण घरात जास्त कुणी नसतं बोलायला. पण 35 ते 40 हे वय ना खूप नाजूक असतं. म्हणजे त्या वयामध्ये ना आपल्या शरीरामध्ये खूप सारे बदल घडत असतात. आपल्यालाच कळत नाही की आपण का चिडतोय, आपल्याला काय झालंय, आपली सहनशक्ती एवढी कमी का झाली आहे, म्हणजे आपल्यात काय बदल. तर आपल्यात ना हार्मोनल्स इनबॅलन्सचा हा प्रॉब्लेम असतो, जे शरीरामध्ये वेळच्या वेळी तयार होत नाहीत. बरोबर 35 ते 45 हे वय आहे की ते अक्षरशः आपल्या आयुष्यामध्ये वादळ आणतं. त्यातनं पण आपल्याला पुढं जायचं आहे, कारण याच वयात आपण थोड्याशा जबाबदारीतून मोकळ्या पण झालेला असतो. म्हणजे आता बघा, ओवी मोठी झाली, अखिलेश मोठा झाला, मुलांचं रडणं, मुलांना सांभाळणं हे आता कमी झालं, मुलांचं शिशू काढणं हे आता कमी झालं. म्हणजे आपण कुठंतरी थोडंसं फ्री होतो आणि आपल्या मागं काहीतरी मग असे शारीरिक व्याप लागतात. त्यामुळे सांगते परत परत अगदी मैत्रिणींना हक्काने की वेळेत स्वतःकडे लक्ष द्या आणि छान खा, छान राहा, हसत राहा आणि समोरच्यालाही हसवण्याचा प्रयत्न करा. आपल्यामुळे कुणाला दुःख होईल असं कधीच वागू नका. भेटेन नवीन व्हिडिओसोबत. पाणी प्यायचंय गार आता. तर चला सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. परी बाय कर.
बाय.